आहे. राज्यातल्या शहरी भागातल्या तसंच प्रादेशिक योजनांमधल्या बिगर शेती वापराच्या जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. सध्या तुकडेबंदी कायदा कृषी क्षेत्रासाठी लागू आहे. या कायद्यानुसार बागायती किंवा जिरायती जमिनींसाठी ठराविक क्षेत्र निश्चित केलं आहे. मात्र वाढत्या शहरीकरणामुळे आज अनेक जमिनींवर या प्रमाणभूत निश्चित क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे व्यवहार केले जातात. अशा व्यवहारांना आतापर्यंत कायदेशीर दर्जा नव्हता. मात्र शासनानं घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयामुळे हे व्यवहार कायदेशीर होणार आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलं.
सर्वांचे घरं कायदेशीर करणे म्हणजे थोडक्यात या ठिकाणी 15/10/2024 पूर्वीचे सर्व अनाधिकृत लेआउटमध्ये घरे अधिकृत करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्यामुळं एक मोठा दिलासा राज्याच्या 49 लाख परिवारांना, हा तर आकडा एक वर्षापूर्वीचा आहे, पण काही त्या ठिकाणी एक 8-10 लाख परिवार पुन्हा वाढू शकतात. त्यामुळे राज्याला एक मोठा दिलासा या अध्यादेशाने मिळाला आहे. येणाऱ्या अधिवेशनात आम्ही कायद्यामध्ये रूपांतर करू.
शासन अध्यादेशानुसार 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अशा तुकड्यांच्या खरेदी विक्री व्यवहारांना कोणतंही शुल्क न आकारता मानीव नियमित केलं जाणार आहे. राज्यातल्या सुमारे 50 लाख व्यवहारांना या निर्णयाचा लाभ मिळेल, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. दरम्यान सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा शासन आदेश आज जारी करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. केंद्र सरकारनं या नामांतराला मान्यता दिल्यानंतर भारतीय सर्वेक्षण विभागानंही अनुमोदनपत्र जारी केलं होतं. मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेच्या अधिवेशनात या विषयाचा उल्लेख केल्यानंतर हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला होता. या बदलामुळे प्रशासनिक नोंदी, नकाशे आणि फलकांवरही ईश्वरपूर हे नवं नाव दिसणार आहे.